हाय दोस्तांनो, झालं जेवण.
हा, आता झालं ना पटपट आता फुगलं. आधी खोटं पण मग विटोबा.
नाही नाही, जेवाय घातलं बा कारभारणीनी.
खाऊन पिऊन मग व्हिडिओ.
आणि मला म्हणती तुमच्या डोकसं फिरलं या.
फिरलंय तर काय, सारखं बघताय त्या मोबाईल मध्ये, काय गरज आहे का?
आता
उठायचं की सुटायचं, मालिका बघत बसायची. त्यांना काय पैसे मिळतात का काय माहिती.
माझ्यावर काय परिणाम झालाय का डोक्यावर?
झालायच मला वाटायला लागले या.
म्हणते तुमचं डोकसं बिघडले, म्हणते तुम्ही पागल झालाय पागल.
झालायच तर काय खोटं आहे व्हय त्यात?
हा आणि काय बघ तुम्ही?
काय माहित कसली मालिका, ते क्राईम पेट्रोलवर तसली मालिका कसली आहे या वकिलाची. कुणी कोणाचा खून केला आणि ती कोर्टात जाते ती या आणि त्यांचा ती प्रस्ताव मांडते ती.
पण ती कशी का असाना बघा, काय का असाना, पण काय होतं माहितीये का, एक क्लून क्लून सोडते ती, म्हणजे काय म्हणते त्याला मग, ती सोडते ती आणि ती बघाय भागच पाडते ती. तुझं डोकं आहे का जाग्यावर?
आणि त्या पुरीला जोक्याचा नाद लागलाय, सारखा जोका सारखा जोका.
मग काय बघावं? अगं मग माझ्या डोक्यात तसं चालतं, बघत बघत डोक्यात माझ्या आलतं की आपण बी तसली एक मालिका छोटीशी चालू करावी आणि आबाला आमच्या जज बनवावं,
हो. कुणाला?
वकील मी बनतो,
आरोपी कोण?
आरोपी हिला करतो. हिला होणार, हिला आरोपी कशी करतो माहितीये का?
आणि
हिला होणार आहे बच्चा. लग्नाला झाली 9 वर्ष.
मग काय तर.
पहिलं पहिलं किती वर्षांनी झालं?
स्वरा वय 2014 लग्न झालं, 2017 स्वरा झाला म्हणजे.
हम्म? 17. हा 17. किती वर्ष झाली? 3 वर्षांनी.
हम्म.
हा आता 3 वर्षानंतर किती वर्षांनी राहिली?
सहा.
6. मग ती 6 वर्ष एवढा गॅप कसं काय पडू शकतो? तुला कैदीच बनवायचं.
त्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? काय त्याचं काय बी कसं कशाला बी कशाला काय अर्थ जोडत जाऊ नका.
आणि माझ्या डोक्यावर पडलाय परिणाम.
हसतील माणसं. खरंच पडलाय होती बघून बघून कंप्लीट 3 दिवस झाले ती मालिका.
माझ्या डोक्यात तीच येतोय.
जेवाय बसलं की तीच.
मालिका चॅनल आपला एक बंद आहे बघा, ओन्ली छाया बंडू विलागचा.
त्याच्यामुळेच बंद आहे राहिलाय.
तो चॅनल पूर्ण बंद आहे, कारण टाक टाकाय टायमिंग आवत नाही.
याड लागलंय याड बिचाऱ्याला, काम सुचना.
तर आम्ही लवकर लवकर मालिका तयार करतोय. अदालत.
त्यांची बी अदालत त्यांना लावायची भांडणं.
अदालत मालिका तयार करतोय. आबाला आमचा जज बनवतो. आबा झोपलं ते आमचं.
पोरगं लटून पुटून आहे का नाही बघा.
हे बघा, सकाळपासून एवढं मी काम केलं या. शाव बटाटे खारवडं, शाव बटाटे पापड ही एकट्याने मी केलं या.
हो.
आणि मग ती मालिका बघतोय का हो आबा?
लय मोठा ताण.
आबा, आपल्याला एक मालिका काढायची या. एक मालिका काढायची आपल्याला, अदालत. अदालत मालिका काढायची या. तर अदालत मालिका काढायची या. हा, आणि त्यात तुम्हाला जज बनवायचं या, मी वकील आणि आरोपी छाया.
आली हजामत बघा. करूया हजामत करूया. हाय मशीन, मशीन आणली तुमच्यासाठी जाबा, तुमच्यासाठीच आणली या.
चालते. नाही.
आम्ही नाही त्याची करत. करू करू.
का आपले उठले.
आता मी फलटण जाणार आहे बरं का.
कवट.
फलटणला सामान आणायला जायचंय. मागं राहिलो का नाही करूया 3 वाजता. 3 वाजता करूया, नाही काय अडचण. हा.
चाल.
बरं मग कसं काय करायचं?
काय नाही.
आपली मालिका तयार करायची या.
कवा?
करायची म्हणतोय लवकरात लवकर.
बरं.
हा.
सकाळी करू.
टाकायची का मग? जज तुम्ही, जज तुम्ही, निर्णय तुम्ही द्यायचा, वकील मी आणि छाया आरोपी.
हा. बरं. चालेल.
ती होती तुमच्या तुमच्या डोक्यावरती फरक पडला म्हणती. काय आहे छाया बी होय ग, माझ्या डोक्यात फरक पडला होय. मग आज मालिकाच काढायची आपण ती. ही बनवायचं बंद, व्यवसाय बंद आजपासनी. शेवटचा व्यवसाय बघा ही. ही मॅच बनवले, ती म्हणती म्या बनवले. ठीक आहे, तो बनवले. ती बी अदालतमध्ये तिने ही करावं. मी आज वकील आहे, मी खरं करतो कोणी केलंय ती. होय.
उमराचा किती पाला पडलाय.
हा, बरोबर आहे तुझं म्हणतोय.
पुढे घ्या, पुढे घे, पुढे घे, जोर आला. फक्त जोर आला या. मान जवळ आलं की जोर येतो या. ती थाळीला काहीच होणार नाही, वरूनच पडलं. अगं पोरीला जोरात घेऊ नको की मऊ उठेल. पोरे पोरे मऊ आहे की. पोरगी घेतली त्याच्या ढाळीला इतक्या जोरात मऊ उठेल.
बरं काय करायचं सांग की.
काय?
एपिसोड काढायचा का?
कशाला या सर काम राहतंय बाजूला न ये.
अगं असू दे की. ते नाही, ते बंदच ठेवायचं उन्हाळाभर. ताई साहेब बी कोण घ्याय ना त्याला, आणि तू अशी आद असल्यामुळे माझ्यावर हा लोड पडतो या.
लोड आहे.
मी केलं आणि तू म्हणती मी केलं या.
बरं असलं तुम्ही केले.
हा?
पोरे नको जोका खेळू. माशा उठल्या ना पूर्णच काढतील या.
तो केलंय ना. ए तो केलंय ना, तू सब ही कर ना, क्लिअर कर ना. थांबा, फोन आलाय. आईला काय झालं काय माहित काय झालं, फोनच आला मला. मी म्हटलं काय ऑर्डर बंद करून टाकावं म्हटलं तर ही, आणि आपली अदालत चालू करावी. उन्हाळा चालू झालाय, उन्हाळ्यात काय काम बी व्हाय ना, आणि माझ्या सगळं लोडी तू ही काय काम बी करा ना, आणि ह्याला म्हणा बी आहे ना मला काम तू कर, त्यामुळे म्हटलं बंदच करावं. पण ताईसाहेबांचा फोन आलं की मला पाठवून द्या म्हणून खारवडनं शाबूचं बटाट्याचं पापड आहे का नाही ग?
कसं असतं दिवसात असं वाईट माणसाचं वाईट आहे इथं.
वाशीला. अगं पण तिला सगळं लोड माझ्या येतोय ना. मग म्हणलं,
माणूस पैसा घेतं, त्यांच्याकडे पैसे तर पाहिजेत ना घ्यायला.
मला फक्त साबित काय करायचं माहिती का? साबित म्हणतात ना गं.
हा ना, येत म्हणजे.
हा हा
आम्हाला नाही येत काय.
मग ही आरोप हिला आरोपी आरोपी टाकायचं हिला त्या चौकटीत, आणि मी वकील होणार, मी हिला कबूल करून घेणार की आता 3 वर्ष स्वराजी झालेली आहे, त्यात 6 7 7 6 6 वर्षांनी आता राहिलेलं आहे ती कसं काय.
तुमच्यासारखं बघत
आणि दुसरी गोष्ट ही शाव बटाटे पापड कोण करतं, मी का तू? ती म्हणती मी करते. मग त्या अवस्थेत तू कशी करती? कबूल करून दावायचं.
आता ही म्हणाल तुमच्या खरंच डोक्यावर खरंच परिणाम झालाय.
अहो, पडलायच खरंच. अहो, 4 दिवस झाले बिचारा याड लागल्यावरच करायचं सुरू की.
येड लागलं मग कसं ग, उड्या मारतो का मी?
काय ते अदालत
बडबड करायचो काय बी का? जजला बोलू का इकडं? आज जजला तिथं म्हणा गेलो मालिका काढायची तर जज मला म्हणतो माझी केस कोण कापायचं. आता काय अवघडच झालं या. आता डोकं खाजवायची वेळ आली या. आबा, काय चाललंय तुमचं?
आबा.
हो का, हे तर पेरू सापडला पण मला दिली का एकतर फोड मायली की तो का काय खाते ते का टरपट टाकते ते आणि आतला मिनू मिनू खाते ती.
संपला.
अरे किती तुम्ही लागा हे लागा, त्यात उलट जीवनसत्व असतं.
हा.
हा नाही.
ता.
आणि बिचारनी मला काय झालं बरं का, कबूल आहे बरं का, मी कबूल करतो. मी 4 दिवस झालं बघतोय बरं का मालिका ती. कारण काय होतंय माहिती आहे का, एक मालिका एपिसोड बघायला गेलं का नाही.
अहो, अशी मालिका बघतो तर काय काम करायला लागलं हो का, एक हा डोळं इकडं असं ध्यान तर अजिबातच नाही, कशावर ध्यान नाही बिचारे, चिंता नाही.
काय नाही. काय झालं त्यातून बी एक मला घेण्याजोगं मिळलं बरं का त्या मालिकेतून, की व्हिडिओ ती काढते ती या माझ्यासारखी व्हिडिओ काढते. आमचं कसं असतं ब्लॉगिंगचं व्हिडिओ सोपं साधं सरळ असतं ते. त्यात काय म्हणजे काय तथ्य म्हणून तुम्ही म्हणचाल घेण्याजोगं काय नाही बरं का, पण मनोरंजन तुमचं होतं नाही असं नाही, गावाकडे तुम्हाला बघायला होतं. पण ती अदालत मालिका मी बघत होतो, ती बनवते ती कशी बघायची ती खरं नाही बरं का, पण
काय कोणाला तर फोन केला नसतो, कोण खोटं बोलतं.
ती खरंच नाही काय, म्हणजे एक दाखवायचं त्यांना तात्पर्य काय की जगात हे घडल्यावर काय होतं हे दाखवायचं त्यांनी ते प्रयत्न केला.
बोलायचा
म्हणजे प्रत्येक एपिसोड होतो आणि ती बघायला आश्चर्यचकित मी त्या दृष्टिकोन ठेवून बघत होतो.
काय तुमचा फायदा त्यानं?
आणि ती बघत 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 तीच व्हिडिओ यायला लागलं वर मला. मग ह्यातूनच मला घेण्याजोगं मिळलं. दोस्तांनो, जर तुम्ही आमचा एक जर व्हिडिओ बघितला का नाही किंवा एक जर व्हिडिओ तुम्ही 3 लोकांना शेअर केला का नाही, तर त्यांना व्हिडिओ एक जर त्यांनी व्हिडिओ बघितला का नाही वॉच टाईम पूर्ण वॉच टाईमनी, तर व्हिडिओ आमचं वर येत नाही येणार, बिना सबस्क्राईब जर करता वर व्हिडिओ येणार. हे मला सांगायचं होतं आणि त्यातून ज्ञानजोगं तीच मिळलं मला. मी एक व्हिडिओ बघितला तर मला रोज त्याचा व्हिडिओ रोज यायला लागलो वर, बाकीचाच व्हिडिओ मला बघायचा चान्सच मिळाला नाही. सबस्क्राईब जर आमचं जे येतं का ना त्यांचा यूट्यूबर आहे ती. मग ही बघत बघत
कुठे आहे?
काय झालं मग अदालत,
हळूहळू झोका खेळ, मग उठलं ना फोडून काढल.
अदालत आबा झालं जज, मी झालो वकील. मग माझ्या स्वप्नातच आली ती. आणि ही आरोपी, आरोपी आमच्या स्वराला आमच्या फौजी पोलीस. मग काय करायचं, हिला कटोऱ्यात उभा करायचं.
कापायचे केस ऊन उतरले घरात जा.
मग हिला कबूल करून घ्यायला नको, ही खोटं बोलती या, म्या केलं म्हणती सगळं, सगळं म्या केलं म्हणती या, त्यात माझं काय वाटच नाही. नाही तो काय का मग कबूल करावंच लागेल का नाही जज.
वाट आहे की एक इकडं मोबाईल कडे बघायचं, मग ती एक पळी त्यात वतायची, मोबाईल कडे बघायचं एक पळी. आता बटाटा तर कसं सोललं कर सांगू का तुम्हाला? हो का,
पण व्यवस्थित सोडलं का नाही?
व्यवस्थित सोडलं का नाही एवढं सांग मला.
पोरे तापील उन्हानं, उन्हात फिरती.
मी काय म्हणतोय, व्यवस्थित सोडलं का नाही?
सोललं.
फोन आला का? चालू आहे का नाही बघती, <laughs> चालू आहे का नाही? आईचं लक्ष आहे त्या काट्यावर लक्ष आहे, आकडे पडतच आहे का?
तुमच्या नाही नादी लागून जमायचं.
मग मला तुम्ही सांगा,
आकच आहे दीप फेकून कशाला खाते सर दिला
आता हे राहिलेलं आहे, मला सांगा मग हे काम करू शकल का?
उन्हात कोण करतंय मग?
25-30% करल, 70% मलाच काम करावं लागणार का नाही? खरं सांगायचं तुम्हीच सांगा. आणि हे मला काय सांग, तुम्ही कायच करा ना, नुसतं मोबाईल बघताय. त्या अदालत ती वकील त्याने काय केलं आणि ते कसा केस जिंकतो असं म्हणजे मला ती म्हणते डोक्यात 2 दिवस माझ्या मागे लागली, तुमच्या डोक्यात फरक पडलाय. मग मी म्हणलं आजपासून हे बंदच करून टाकायचं, मी काय करत नाही ना, बंद करून टाकायचं आणि एक अदालत मालिका काढायची. आबा आमचं जज हो. आणि आबाला म्हणलं तुम्ही जज तयार होणार का? आबा मला म्हणतो ते माझी केस सुद्धा आहे का मी तेवढी. आता ना काय खरं म्हणलं, माझं मस्ता खाल्लं म्हणलं आय गेली मी काय करा गेलो ना. आबा काय म्हणतो होता आबा, मग आबा आमच्या असं काट्या फिरवत होतं. <laughs> आबाची केस कापायची ते फलटणवरून आलो मी, निघालो फलटणला आता, कारण की सामान आणायचं आहे मला, मिरच्या व्हायचं, मसाला बनवायचा आहे, येऊन माघारी लय डोक्याला ताप आहे हो माझ्या. आणि हे काय बायकाची नाद लागून चालतं का सांगा मला तुम्ही? कारभार आमची अशी. हां, आणि कपडे धुतलेली तिने, ती कपडे घालतो. ड्रेस मला काय झालंय, मला शर्ट एकाच कलरची येतोय सगळा, ही बेवडाच पांढरा आहे, त्यामुळे मला ड्रेसच घ्यायला लागणार आहे. तर बुक काय म्हणते ती, होय ग मला ड्रेस घ्यायचा होता एक.
मग आहे ना, मला काय विचार.
सगळं तर तुझ्या हातात आहे,
हो म्हणायला नुसतं करू हळूहळूच खेळ झोपा माशा उठतेल्या.
घराची चावी, तिजोरीची चावी, तिजोरीची चावी. पण तुला काय आणायचं?
मला नको काय
बाजार काय आणायचा?
बाजार तर माहित आहे तर विचार.
मला काय म्हणत तुमचा बाजार काय असतो ती रविवार आज आमचा फलटणचा बाजार असतो रविवारचा, का नाही ग? मोठा असतो का?
शाबू घातलं ते वाळायला खरवड, शाबूचे पापड आहेत खरवड, असं काय तर सांगा की बाजार काय आणायचा?
कोण्या कोण्या घातलं तर या?
आपणच घातलं तर कोणी घातलं दोन्ही बी.
हा आता मला तुझं पटलं बघ. हा नाही तर मग मी बंदच करणार होती आणि अदालत चालू करणार होतो. हा माझी केस जाडी करून पण.
हा बघते ते इकडं.
अगं मी तिथं तुम्ही बघितलं बरं का, आबा काय मला म्हणलं, मी तर आबाला गेलो विचारायला.
आबा त्यातलं
आबा म्हणलं काय करायचं मालिका तयार करायची आपल्याला, म्हणलं
आबा म्हणतात माझी केस काप.
आबा परत परत म्हणलं अरे माझी केस कापली तेवढी, माझी केस कापायचं. असून द्या, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा. काय झालं माहिती आहे का, एक तिचंही बरोबर आहे आणि माझंही बरोबर आहे, मी चुकलो नाही. कारण मला त्यातून बघण्यातून मला गेलं बरं का 2 दिवस माझ्या त्यात, तर त्या बघण्यातून मला कळलं की व्हिडिओ कुठलं व्हिडिओ तुम्ही बघता आणि काय तुम्हाला बघायला आवडतं. तर आज तसंच व्हिडिओ येणार तुम्हाला, तुमचं मनोरंजन होणार, पण त्यातून तुम्ही त्याचा बोध काही घेऊ नका. बघा त्याचा बोध काही घेऊ नका, तुमचं फक्त मनोरंजन होणार आहे का नाही ग? बघा चिंचा
पाहिजे का?
गेली 6 वर्ष झाली चिंचाच खाती. काय चिंचा खायची असते ते ग? हाय काय का? आणि कुठल्या आणलं माहितीये का? माहेरातून. अगं बाया ग, खा. आणि चिचुकाचं बारामतीला मी गेलतो दवाखान्यात, त्या चिचुकाचं पाकिट दोन असले आणि तिने आवडते तिला बरं असू हो का. ए चालतंय मग, जाऊ का मी फलटणला? उग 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 उग.
अगं काका म्हणला
चालतंय, बाय. मग कसा वाटतो व्हिडिओ सांगा. लाईक करा विसरू नका. कोण राहिला असं सबस्क्रायझरचं तर सबस्क्रायझर करा विसरू नका. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल घंटीवर क्लिक करा, लाईक करा. बाय.